बेडग गावचे श्रद्धास्थान असलेले गणपती मंदिर येथे नव्याने श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न. मंदिरासाठी प्रयत्न करणारे कैलासवासी परशुराम बापू यांचे स्वप्न पूर्ण, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी भावना व्यक्त केली. बेडग गावचे श्रद्धास्थान असलेले गणपती मंदिर देवस्थान बेडग येथे आज नव्याने श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या भक्तिमय आणि अलोट गर्दीमध्ये संपन्न झाला. या सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ बेडग व समस्त बेडग ग्रामस्थ परिवार यांच्याकडून आयोजित करण्यात आले होते. आज पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ, सौ सुमनताई खाडे, मोहन वनखंडे सर, अनिता वनखंडे इत्यादी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा पार पडला. यावेळी कणेरी मठाचे अधिपती अदृश्य काड सिद्धेश्वर स्वामीजी यांनी ऑनलाईन शुभेच्छा दिल्या. गुरुदेव तपोवन टाकळ बोलवाड शिवदेव स्वामीजी, गणेश्वर अवधूतजी मठ लिंगणूरचे श्रद्धांजली महाराज, विशालदादा पाटील, माजी सभापती निरंजन आवटी, राजेंद्र नागरगोजे, गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पूजेला बसलेल्या सुवासिनी महिलांची ओटी सौ सुमनताई खाडे, अनिता वनखंडे यांच्या हस्ते भरून सन्मान करण्यात आला. कैलासवासी परशुराम बापू नागरगोजे यांनी या मंदिराच्या प्रश्नांसाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला होता. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी क वर्ग निधीतून या गणेश मंदिराच्या पूर्णत्वासाठी प्रयत्न केला होता. आज प्राणप्रतिष्ठापना समयी कैलासवासी परशुराम बापू यांचे स्वप्न पूर्ण झाले या शब्दामध्ये पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी ग्रामस्थांच्या सोबत बसून महाप्रसादाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन राजेंद्र नागरगोजे यांनी अधिक माहिती दिली आहे.
गणरायांची प्राणप्रतिष्ठा मूर्ती स्थापना हा संयुक्त कार्यक्रम इथं आयोजित केला. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे नागरगोजे सर, त्यांचे सर्व सहकारी, गणराज मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता बहिणी सगळ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते. 2008ला पासून आपण ह्या मंदिराची दुरुस्ती करायला आपण चालू केली. क वर्गात घेतली, त्याला क वर्गात अगोदर झालं नव्हतं, त्यानंतर क वर्गात पैसे गेले, पण आज तो दिवस आला की आज लोकार्पण सोहळा आणि मंदिराची गणरायाची प्रतिष्ठा आपण केली. अशाच पद्धतीनं बेडगमध्ये बरीच मंदिर उभा करायचा माझा प्रयत्न केला की जुनी मंदिर होतं ती नवीन झाली पाहिजे, ते यात्रास्थान असतं, कुलस्वामी असते जातं, भक्तांनी लोक जातात त्या मंदिरात. आम्ही गणरायाचं मंदिर केलं, आम्ही मरगुबाईचं मंदिर आम्ही 2-2.25 कोटी दिले ते केलं, जुनं मरगुबाईचं मंदिर आम्ही केलं, श्रीकृष्ण मंदिराला आता पैसे दिले आम्ही, विठ्ठल मंदिर आम्ही नेहमीच स्थापन केलं आणि आत्ताच मला एक बिरोबा मंदिर, आपलं जे माळावाचं बिरोबा मंदिर, त्याचंही एक मला निवेदन आलेलं आहे. आज आम्ही त्याचीही उद्धार करण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करू. या दृष्टिकोनातून आज गणरायाच्या कृपेनं गाव सुख, शांती, समाधान आणि समृद्ध पद्धतीने इथं नांदतं. त्याबद्दल सर्व भाविकांना मी माझ्या शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला बरेच ज्येष्ठ श्रेष्ठ असे ग्रामस्थांचे सगळे लोक, बाहेरचे लोक, महाराजी लोक आले होते. त्यामध्ये आपले परमपूज्य श्री शिवदेव स्वामीजी आले, परमपूज्य श्री श्रीधरजी महाराज इथं आशीर्वाद देण्यासाठी आले. त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि एक गोष्ट महत्त्वाची होती की हे सर्व करत असताना आमचे बापू, स्वर्गीय बापू परसू बापू हे खूप पाठपुरावा करायचे की हे मंदिर गजरा मंडळाचं मंदिर आहे, हे मंदिर व्हायला पाहिजे. आणि त्यांच्या प्रयत्नातून, प्रेरणेतून हे मंदिर आज संपन्न झालं. पण ते आज नाही आहेत, हे एक मोठं दुःख आहे. जर ते आज असते तर खूप मोठा कार्यक्रम आणि उत्साहानं ते नाचले असते, पण ते आपल्यामध्ये नाही आहेत. ते दुःख आपल्याला होते. पण त्यांनीच दिलेली सगळं त्यांच्या इच्छा, अपेक्षा आणि त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाखाली निश्चित बेडगमध्ये विकासाची गंगा आम्ही निश्चित आणू आणि विकास करू, एवढं मी आपल्याला सांगतो. धन्यवाद.
श्री गणेश मंदिर बेडग गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि या मंडळाच्या माध्यमातून गेल्या 40 वर्षापासून बेडग गणपती मंदिराचा कामकाज या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मंदिर व्हावं ही बेडगकरवासियांची एक इच्छा होती. गेली 40 वर्ष झालं या मंदिराच्या या सर्व जीर्णोद्धारासाठी अनेकांनी प्रयत्न केले आणि अलीकडच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं या मंदिराच्या कामाला गती प्राप्त झाली. माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे, पालकमंत्री SANGLI जिल्हा यांच्या माध्यमातून या मंदिराला क वर्ग देवस्थानमधून वेळोवेळी या ठिकाणी जे पैसे येतात त्यातून या ठिकाणी या खऱ्या अर्थाने या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. आमच्या सर्वांचे दैवत कैलासवासी परशुराम बापू नागरगोजे यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी सगळ्या आज बेडगवासियांची हे जी गेल्या 40 वर्षापासून प्रलंबित जी इच्छा होती ती इच्छा पूर्ण झालेली आहे. गणेश मंदिरातील अतिशय चांगल्या पद्धतीच्या गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आज या ठिकाणी पार पडलेली आहे. त्याचबरोबर काल बेडग गावातील सगळ्या महिला आमच्या भगिनी यांनी या ठिकाणी कलश यात्रा बेडग गावातून संपूर्ण या ठिकाणी काढली आणि आजही हजारो महिला या ठिकाणी आजच्या या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी पुरुष मंडळी हजारोने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज या ठिकाणी ही प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा परमपूज्य काडसिद्धेश्वर महाराज यांच्या आशीर्वादानं माननीय शिवदास स्वामी असतील आणि आमचे बेळंकीचे लिंगनूरचे महाराज असतील या सर्वांच्या माध्यमातून आशीर्वादातून आज हा सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. या सोहळ्यासाठी माननीय मोहन वनखंडे सर असतील, माननीय विशालदादा पाटील असतील आणि अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बेडग गावातील सर्व लहान थोर मंडळी, सगळे आमचे ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. तरुण कार्यकर्त्यांनी अतिशय उत्साहानं या ठिकाणी हा सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे आणि अजूनही 2 दिवस भजन कीर्तन असा सोहळा या ठिकाणी होणार आहे. आज या ठिकाणी उपस्थित सर्वांनाच या ठिकाणी आम्ही मंडळाच्या वतीनं, गजराज कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं धन्यवाद देतो आणि या ठिकाणी सर्वांचेच आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Bedag.